मिठाईच्या दुकानात वापरली जाणारी साखरेपासून तयार केलेली ही तगार घरच्या घरी कशी बनवायची चला बघूयात. त्यासाठी आहे ना सगळ्यात आधी गॅसवरती मी एक मोठी कढई ठेवली होती. त्यामध्ये जवळजवळ दोन वाटी मी साखर घेतली होती. थोडीशी पिठी साखर उरलेली होती ती सुद्धा मी त्यामध्ये ॲड केली. ह्यामध्ये आहे ना जवळजवळ मी एक वाटी इतकं पाणी टाकलेलं आहे. आता हे सगळं छान आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. थोड्या वेळाने बघू शकता साखर छान अशी विरघळली जाते आणि घट्टसर असा पाक तयार होतो. आता ह्यामध्ये आहे ना मी थोडंसं जवळजवळ दोन चमचे इतकं तूप टाकलेलं आहे. पुन्हा हे सगळं छान आपल्याला एकजीव करून ढवळून घ्यायचं आहे. थोड्या वेळाने बघू शकता हे छान असं घट्टसर तयार होईल. थोड्या वेळानंतर आहे ना तुम्हाला गॅस बंद करून कढई खालती उतरवून घ्यायची आहे आणि हे सगळं छान असं पुन्हा एकजीव करून मिक्स करत राहायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपली घरच्या घरी साखरेपासून तगार तयार झालेली आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने. जेव्हा कधी तुम्ही घरच्या घरी लाडू बनवाल तेव्हा साखरेऐवजी ही तगार नक्की वापरून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.